कागल-निढोरी राज्यमार्गावर शेंडूर फाटा ते सिद्धनेर्ली फाटा दरम्यान आज तीन अपघात झाले. यामध्ये एक महिला ठार तर एक तरुण गंभीर जखमी झालाय. कागल पोलीस ठाण्यात या अपघातांची नोंद झाली आहे. मात्र एकाच रस्त्यावर तीन अपघात झाल्यानं नागरिकही हादरून गेलेत. विजापूरमधील एक कुटुंब कारमधून देवदर्शनासाठी आदमापूरला गेलं होतं. देवदर्शन करून माघारी जात असताना चालकाचा कारवरील ताबा सुटला. त्यामुळे भरधाव वेगात असलेली कार रस्त्याच्या कडेला असलेल्या झाडावर आदळली. त्यामुळं कारमधील सुलोचना दगडू कलगुटकी ही वृद्ध महिला गंभीर जखमी झाली. उपचारासाठी या महिलेला रुग्णालयात दाखल करण्यात आलं, पण उपचार सुरू असताना त्या महिलेचा मृत्यू झाला. आज सकाळी साडेनऊ वाजता सिद्धनेर्ली फाट्यावर ही दुर्घटना घडली. या अपघातात कारचं मोठं नुकसान झालंय. दरम्यान पहाटे साडेचार वाजता गोरंबे फाट्यावर महिंद्रा पिकअप आणि मोटरसायकल यांच्यात अपघात झाला. पिकअप व्हॅननं मोटरसायकलीला धडक दिल्यानं दोघे जण जखमी झाले. वाळवा तालुक्यातील किरण हैबती एडके हा तरुण गंभीर जखमी झालाय, तर त्याचा तेरा वर्षाचा भाचा समर्थ कृष्णात पुजारी किरकोळ जखमी झाला. किरण एडके याची प्रकृती चिंताजनक असून त्याच्यावर Kolhapur आतील एका रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान शेंडूर फाट्याजवळ तिसरा अपघात झाला. समोरील वाहनाला ओव्हरटेक करणाऱ्या रिक्षाला समोरून आलेल्या इनोव्हा कारनं धडक दिली. त्यामध्ये रिक्षाचा चक्का चूर झालाय. या रिक्षात चार महिला आणि रिक्षाचालक असे पाच जण प्रवास करत होते. या अपघातातील जखमींना उपचारासाठी तातडीनं Kolhapur ला नेण्यात आलं.